Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. भाजप नेते किरीट सोमय्या यांची पत्नी मेधा यांनी केलेल्या मानहानीच्या आरोपाप्रकरणी शिवसेना खासदार संजय राऊत यांना माझगाव न्यायालयानं गुरुवारी दोषी ठरवून पंधरा दिवसांची शिक्षा सुनावली आहे. या संदर्भात ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहुयात.
सोमय्या प्रकरणामध्ये सन्माननीय संजय राऊत साहेबांच्या संदर्भात शिवडी न्यायालयाने जी निरीक्षणं नोंदवलेली आहेत त्याचा आम्ही आदर करतो. परंतु भारतीय न्यायव्यवस्था जर आपण नीट विचारात घेतली तर ती बहुस्तरीय व्यवस्था आहे. त्यामुळे प्राथमिक स्तरावर कनिष्ठ न्यायालयाने दिलेला एखादा निकाल हा निकाल अंतिम असत नाही. कदाचित आमच्याकडून त्या न्यायालयात बाजू मांडताना कुठे कमतरता राहिली असेल, एखादी त्रुटी असेल, अनावधानाने एखादा पेपर राहिला असेल, त्यामुळे माननीय न्यायालयाने निरीक्षणं नोंदवलेली असू शकतात. आम्ही त्या निरीक्षणांचा आदर करतो. मात्र वरिष्ठ न्यायालयामध्ये पुन्हा एकदा नव्याने सगळी तथ्य तपासून आणि सगळ्या त्रुटींचा विचार करून त्याची पूर्तता करत आम्ही नव्याने आमची बाजू मांडू. लगेचच काही म्हणजे आता सगळं संपलेलंच आहे आणि आता राऊत साहेब नसतील तर भाजपाला नाचायला रान मोकळंच असेल असं काही समजायची गरज नाही. मी कुठल्या तरी एका वाहिनीवर ऐकलं, नील सोमय्या म्हणत होते पंधरा दिवसाची क असे ना शिक्षा झाली ना, जर असं असेल तर मग अमित शहा यांना तडीपार म्हटलं गेलं, तडीपार कोर्टाने ठरवलं, यावर काय म्हणणं आहे भाजप नेत्यांचं?
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, मुंबई.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.